जय जनार्दन मंडळी, तर स्वागत आहे सर्वांचं Pramod Pawar Creation या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज आलेलो होतो श्री क्षेत्र कुंभारी येथे. तर या ठिकाणी राघवेश्वरांचं मंदिर आहे. तर या मंदिराचा एक अतिशय छान प्रमाणे एक इतिहास आहे. या मंदिराचा इतिहास म्हणजे या ठिकाणी स्वतः प्रभू रामचंद्र येऊन गेलेले आहेत. त्यानंतर या मंदिराचं जे नाव आहे ते राघवेश्वर कसं पडले काय, तर हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. येऊ आपण सर्वात आधी बघू की मंदिर कसं आहे काय आहे, त्याबद्दल आपण माहिती देऊ.
ओ दिव्य सोहळा पाहुणे डोळा.
तर याविषयी आपण अधिक जी माहिती आहे ती घेण्यासाठी आपल्यासोबत आज या देवस्थानचे महंत मठाधिपती परमपूज्य राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, तर आपण त्यांना भेटूयात. या देवस्थानचे महंत मठाधिपती परमपूज्य आपल्यासोबत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज आहे. तर या देवस्थानचा जो अधिक जो इतिहास आहे तो त्याबद्दल आपण बाबांकडनं अधिक जी माहिती आहे ती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र अशी ही भूमी आहे. या भूमीला वंदन करू, या भूमीमध्ये असणाऱ्या देवदेवतांना वंदन करूया. आणि हे मंदिर अनादी कालापासून पुरातन आहे. इथं प्रभू रामचंद्रांचे वडील दशरथ राजा, त्यांचे वडील आज राजा, आज राजाचे वडील रघुराजा, त्या रघुराजांच्या नावाने हे मंदिर आहे. रघुराजांचं इथं वास्तव्य होतं. रघुराजा नेहमी यज्ञ करत होते आणि सगळे राज्य त्यांना कारभार आणून देत होते. देवांचा राजा इंद्र पण त्यांना तो कारभार आणून देत होते. अशी ही भूमी या ठिकाणी अगस्त्य ऋषी येऊन गेलेले, गौतम ऋषी येऊन गेलेले आणि दक्षिणेकडे ही गंगामाई वाहते. इथं जगद्गुरु जनार्दन बाबांनी अनेक भगवान शिवजींच्या मंदिराचा जीवनोद्धार केला. कारण भगवान शिवजी सरळ स्वभाव आहे. सर्व 33 कोटी देवांना कायमस्वरूपी पद दिले, मुलांना चांगले संस्कार दिले, तुमच्या आमच्या करता विष दिले आणि असे भगवान शिवजींचेच मंदिर बाबांनी जीवनोद्धार केला. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी आमचे गोपालगिरी महाराज बाबांच्या शिष्य होते, 30 वर्षे इथे राहिले आणि त्यांच्या सोडशीच्या निमित्ताने आमचे शांतिगिरी बाबा आले आणि त्यांच्या माध्यमातून या मंदिराचा पूर्ण बाबांच्या कृपेने जीवनोद्धार झालेले आहे. इथं भव्य दिव्य घाट झालेले आहे, गोशाळा आहे, यज्ञशाळा आहे, प्रदोष होतो, येणाऱ्या भाविकांची सेवा होते. रोज सकाळी 5 वाजता विधियुक्त पूजा, बाबाजी म्हणले या जगामध्ये सत्य काय आहे तर पूजा सत्य आहे, मंत्र सत्य आहे, गुरुवाक्य सदा सत्य आहे. म्हणून महाराष्ट्र खूप भाग्यवान आहे. महाराष्ट्रामध्ये खूप मोठे मोठे संत अवतार घेऊन या भारत देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. जसे प्रभू रामचंद्र आहे, गोपाल कृष्ण आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्याचप्रमाणे निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन बाबा पण एक महान संत आहे आणि त्यांच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्र सुखी आहे. आणि म्हणून त्या बाबांच्याच कृपा आशीर्वादाने हे सर्व होतं. बाबांचं वाक्य आहे, परकेची वस्तू तुम्ही घेऊ नका, पर अन्न घेऊ नका, परनिंदा घेऊन करू नका, परस्त्रीगमन करू नका, परक्याचा परधन, परान्न, परनिंदा, परस्त्री या चार गोष्टीचा त्याग करा, तुम्ही जीवन तुमचं धन्य होईल. आणि हा संसार चांगला आहे, संसार करण्याकरता देवाने पाठवलेला आहे. एकमेकाचा आदर ठेवा, मग परिणाम होईल. अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोकांमध्ये. म्हणून असं हे बाबांचे विचार महाराष्ट्रामध्ये गुणगुणावं. बाबांचे विचार आपण सर्वजण घेऊन चला, कारण बाबांचं वाक्य आहे, सांगणारा देव आहे पण ऐकणारा महादेव होतो. म्हणून अशा बाबांच्या चरणी त्रिवार वंदन करू आणि जे कोणी हे पाहतील आणि त्याप्रमाणे आचरण करतील त्यांनाही बाबांच्या वतीनं भरभरून आशीर्वाद. जय जनार्दन, जय राघवेश्वर, रामकृष्ण हरी.
जय हरी मंडळी. तर आज आपण आलेलो होतो श्री क्षेत्र कुंभारी या ठिकाणी. या ठिकाणी राघवेश्वरांचं अतिशय भव्य दिव्य मंदिर आहे आणि याच मंदिराच्या पाठीमागे गोदावरी नदी वाहते आणि त्याच ठिकाणी अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण या बोटिंगचा जो आनंद आहे तो आपण घेऊ शकतोय. आणि हे ठिकाण कोपरगावपासनं अवघ्या 5 किलोमीटर अंतरावरती आहे. अतिशय छान प्रकारे आपण या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकतो या बोटीमध्ये बसून. आणि या बोटिंगचे जे चालक आहेत ते संतोष भाऊ मोरे आहेत. तर नक्कीच आपण या ठिकाणी अवश्य एकदा भेट द्या आणि निसर्गरम्य वातावरणाचा आपण नक्कीच आनंद घ्या. तर अशाच प्रकारचे जे धार्मिक काही व्हिडिओ असतील, धार्मिक काही देवी देवतांचा जो इतिहास आहे तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा एक मानस आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आणखी याविषयी कुठे काही जर देवस्थान असेल त्याची जी माहिती आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवा, कमेंट करा. नक्कीच आम्ही तेथे येऊ आणि त्या मंदिराचाही अधिक जो इतिहास आहे तो आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.